मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी गुड न्यूज या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे सक्तीची निवृत्ती होणार का? सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय, पन्नास पंचावन्न वयानंतर सेवा पुनर्विलोकन अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबत अशी मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकार कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती पुनर्विलोकनाबद्दल काय निर्णय आहे सगळं स्पष्ट. पन्नास किंवा पंचावन्न वय किंवा तीस वर्ष सेवा पूर्ण झाल्यावर पुनर्विलोकन होणार असं धोरण आहे. पण हे म्हणणे हे म्हणजे सक्तीची एकूण निवृत्ती ठरणार याची घोषणा नाही. काय आहे हे पुनर्विलोकन धोरण? मित्रांनो, पिरियडिक रिव्ह्यू रूल्स अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांची सेवा पन्नास वर्षानंतर किंवा महिला पुरुष आधारावर पंचावन्न वर्षानंतर किंवा जेव्हा त्यांनी तीस वर्ष अर्थकारी सेवा पूर्ण केली असेल तेव्हा त्यांच्या सेवा अभिलेखांचे पुनर्विलोकन करणे अपेक्षित आहे. या पुनर्विलोकनात कर्मचाऱ्यांची कामगिरी, कार्यक्षमता आणि सार्वजनिक हित विचारात घेतले जाते. न्यायालयीन आचारसंहितेनुसार उदाहरणार्थ ओडिशा उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयात जर कायद्यात फक्त पन्नास किंवा पंचावन्न वय ठरलेले असेल त्याहूनही कमी वयात रोखकरण योग्य नाही असे सांगितले आहे. याचा अर्थ काय? तर मित्रांनो, हे धोरण सक्तीची म्हणजे कंपल्सरी पूर्णपणे समूह निवृत्ती नाही. हे एक सेवा पुनर्विलोकन प्रदर्शन मूल्यांकन आहे. याच्या आधारे कार्यक्षम, अकार्यक्षम किंवा सार्वजनिक हिताला धोकादायक कर्मचाऱ्यांना पुनर्निवृत्तीचा प्रस्ताव दिला जाऊ शकतो. पण उत्तम काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना अधिकारी पदावर पुढे राहण्याची संधी देण्यात येते. म्हणून पन्नास किंवा पंचावन्न वर्षाची वयाची सक्तीची निवृत्ती नाही, फक्त परफॉर्मन्स पुनर्विलोकनाची वेळा ठरवण्यात आली आहे. केंद्रीय सरकारचे स्पष्टीकरण काय आहे पहा मित्रांनो. केंद्र सरकारने स्पष्ट केले आहे की सेवानिवृत्ती वयात कोणताही बदल करण्याचा प्रस्ताव सध्या विचारात नाही. गेल्या काही वर्षापासून पुनर्विलोकन early retirement in public interest संदर्भात नियम राबविले जातात, परंतु ही संकल्पना नवीन किंवा अचानक बदललेली नाही. सारांश काय आहे पहा मित्रांनो या व्हिडिओचा. पन्नास किंवा पंचावन्न वय किंवा तीस वर्ष सेवा पूर्ण झाल्यानंतर रेग्युलर परफॉर्मन्स रिव्ह्यू म्हणजे पुनर्विलोकन हे सरकारकडून नियमावली अंतर्गत आहे. पण हे स्वतःच वय किंवा सेवा पूर्ण झाल्यावर तात्काळ सेवानिवृत्ती म्हणजे नाही. कर्मचाऱ्यांची कामगिरी पाहून सार्वजनिक हिताचं असल्यासच काही निर्णय घेतले जातात. पुन्हा भेटूया नवीन अपडेट्ससह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.